प्रभाग सोळा मधील चारही उमेदवारांना विकास कामांच्या जोरावर निवडून आणणार असल्याचं माजी नगरसेवक विद्यमान उमेदवार मारुती आबा तुपे आणि उज्ज्वला जंगले यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. हडपसर सातववाडी परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी रस्त्यावरील ट्रॅफिक तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे तसेच पोलीस यंत्रणेद्वारे सर्वच रात्रीच्या वेळी गस्त घालणे यांसारख्या महत्त्वाच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन सोडून ते पूर्ण करणार असल्याचेही उमेदवार संतोष दळवी आणि शिल्पा हल्ले यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. पाहुयात प्रभाग सोळा मधील उमेदवारांनी नक्की काय प्रतिक्रिया दिल्यात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पुणे महानगरपालिकेची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली आहे. याच पार्श्वभूमीवरती हडपसर आणि सातववाडी प्रभागामध्ये भाजपच्या उमेदवारांनी घरोघरी जाऊन आपला उमे प्रचार सुरू केलेला आहे. अ, त्यांचे म्हणणं आपलं मांडत आहेत, आशीर्वाद घेत आहेत. अ, आबा, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रथम स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, तुम्ही यापूर्वी नगरसेवक होतात, आ, आताही तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, तुमचं प्रचार करताय तुम्ही, काय वाटतं नक्की तुम्हाला मागच्या विकासाच्या जोरावरती तुम्ही पुन्हा याल?
नक्कीच मागच्या विकासाच्या जोरावर आम्ही दोन नगरसेवक होतो, ह्यावेळेला चारीच्या चारी नगरसेवक होणार आहे. कारण दोन हजार सतराला ज्या वेळेला मतदारांनी आम्हाला निवडून दिलं त्यावेळेला आम्ही प्रभागामध्ये जवळजवळ साठ कोटीची कामं केली आणि जवळजवळ एकवीस प्रकल्प केले. त्यामध्ये ई लर्निंग स्कूल असेल, सेमी इंग्लिश स्कूल असेल, दवाखाना असेल, अग्निशामक केंद्र असेल, वारकरी भवन असेल, अण्णाभाऊ साठे भवन असेल, भारत माताचं स्मारक आहे, शहीद भगतसिंगांचं स्मारक आहे, पूल आहेत, अशी वेगवेगळी कामं आम्ही त्यावेळेला केली आणि त्याचा आमच्या चारही उमेदवाराला उपयोग होणार आहे. त्यामुळे आमचे चारही उमेदवार हे प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे.
एक वेगळा प्रश्न की तुम्ही नुसतं हे सार्वजनिक तर कामं करतायच, पण गोशाळा आणि मुलांसाठी तुम्ही मोठं काम केलं आहे, काय सांगाल?
अ, समाजामध्ये अ, ज्या वेळेला आपले अ, मुख्यमंत्री devendra fadnavis दोन हजार चौदा साली होते, ते गौ हत्याबंदीचा कायदा आला, त्यावेळेला आम्ही ठरवलं की ज्या गाया कसायला कापायला जातात अशा गाया सोडून आणायच्या आणि जवळजवळ दीडशे गाया आत्ता त्या ठिकाणी आहेत. जी समाजामध्ये अनाथ मुलं आहेत त्यांना शिक्षणाची फार गरज होती, म्हणून अशी जवळजवळ शंभर अनाथ मुलं आम्ही त्या ठिकाणी सांभाळतो. हे करत असताना त्या मुलांना आपण आईवडील देऊ शकलो नाही तर आजी आजोबा देऊ शकतो का, म्हणून आम्ही त्यावेळेला वृद्धाश्रम सुरू केला. पंधरा वृद्ध त्या ठिकाणी आहे. असं सामाजिक काम आमचं धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू आहे.
नक्कीच आबा, तुमचं कार्य कौतुकास्पद आहे. ताई, तुम्ही मागच्या वेळेसही नगरसेविका म्हणून तुम्ही अ, होतात, आताही आहात, काय तुम्हाला विश्वास वाटतो की तुम्ही मागचे कोणते प्रश्न मार्गी लावलेत आणि कोणते आता प्रश्न मार्गी लावणार आहात?
मला वाटतं दोन हजार सतरामध्ये आम्हाला जनतेने विश्वास ज- जनतेने विश्वास प्राप्त केला आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं गेलो. ट्रॅफिकचा विषय होता, रस्त्याचा विषय होता होता आणि एक आवर्जून सांगावंसं वाटतं की आम्हाला आमचा प्रभाग हा स्मार्ट प्रभाग आणि डुक्करमुक्त प्रभाग करायचा होता, तो आम्ही पाच वर्षामध्ये आम्ही दोघांनी मिळून तो केला. आम्हाला जनतेचा विश्वास, विकास आम्ही घेऊन विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही पाच वर्ष काम केलं आणि इथून पुढंही आम्ही असंच जनतेच्या समोर विकास घेऊन जाणार आहोत. आणि आम्ही दोन नगरसेवक महानगरपालिकेमध्ये गेलो, परंतु आम्हाला आता जर आम्ही जवळजवळ आठ दिवस झालं फिरतो आहोत, परंतु आम्हाला जर प्रभागात फिरलं तर नक्कीच आम्ही चारही लोकप्रतिनिधी आम्ही महानगरपालिकेमध्ये जाऊन आम्ही नक्कीच जनतेचा जो त्यांच्या काही उणीवा असतील, जे काही त्यांची कामं असतील ते नक्कीच महानगरपालिकेमध्ये गेल्याच्यानंतर तो पूर्ण करूया.
अगदी बरोबर. ताई, तुम्ही नवख्या उमेदवार आहात, महिलाही आजही सुरक्षित नाही आहेत. महिलांसाठी कोणते भूमिका आपण नगरपालिके नगरपालिकेमध्ये गेलणार मांडणार आहात?
महिलांसाठी सुरक्षिततेचे धडे दिले जातील. महिलांना घरी बसून काय रोजगार मिळेल का ते ते बघितले जाईल. मुलांसाठी वाचनालयाचं हे करेन. मुलांना आता सध्या मोबाईलचे जास्त वेड लागलेले, तर मुलांसाठी वाचनालय सुरू करता येईल का ते बघेल आणि प्रभागाचा विकास कसा करता येईल ते त्याचं हे करेल, केला जाईल. आणि.
अगदी बरोबर. तुम्ही दादा नवीन उमेदवार, नवखे उमेदवार म्हणून मतदारांपर्यंत जात आहे. आज रस्त्यांचा, अंतर्गत रस्त्यांचाही मोठा प्रश्न आहे, क्रीडांगण नाहीत, मुलांना खेळायला साधनं नाहीत. काय सांगाल तुम्ही, काय करू शकताय?
असं आहे की आता अ, या संघटनेत केलेलं काम आणि जनसंपर्क नागरिकांनी असल्यामुळे पक्षाने मला अ, अ, उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीला पात्र ठरण्यासाठी मी जनतेपर्यंत जातो आहे. आत्तापर्यंत गेली चाळीस दिवस झालं मी घरोघरी जाऊन विविध भागातील अडचणी अस म्हणजे अ, कुठले नागरी वस्ती असेल, कॉलनी असेल, या सर्व ठिकाणी जनसंपर्क करून त्या त्या भागातील नागरिकांच्या अडचणी मी समजून घेतल्या आहे आणि त्या समजल्यानंतर काय उपाययोजना करावी याचंसुद्धा मी मांडणी केलेली आहे.
अगदी तुम्ही बरोबर सांगितलं आबा. आजही हडपसर आणि सातवाडी परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि कचऱ्याचा प्रश्न हा सुटलेला नाही, ड्रेनेजचाही प्रश्न त्या प्र मोठ्या प्रमाणात आहे. काय सांगाल, हे प्रश्न कसे कधी मार्गी लागतील?
पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्या पाण्याच्या लाईन टाकलेल्या आहेत त्या लाईनी तशाच आहेत. त्याच्यामुळं आपण जर पंचवीस वर्षापूर्वीचा जर विचार केला तर या ठिकाणी लोकवस्ती कमी होती, आता लोकवस्ती जास्त झालेली आहे, त्यामुळे तेवढ्याच पाईपलाईनमधून ते पाणी येते, त्यामुळे थोडीशी अडचण आहे. परंतु मी ज्यावेळेला स्टँडिंग कमिटीवर दोन हजार सतरा दोन हजार अठराला होतो त्यावेळेला आम्ही एक ठराव केलेला होता की ट्वेंटी फोर बाय सेवन योजना, म्हणजे समान पाणी पुरवठा योजना. जवळजवळ पुणे शहरामध्ये सतराशे किलोमीटर आम्ही ती पाण्याची लाईन टाकतोय आणि ती आता आपण हडपसरमध्ये लाईन पूर्ण केलेली आहे. हडपसर गावासाठी आपण पी एम टी बिल्डिंगमध्ये एक पाण्याची टाकी केलेली आहे. एक थोड्याच दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये हडपसरमध्ये त्याचं पाणी येईल. कारण आपल्याला रामटेकडीहून इकडं पाणी येसपर्यंत बऱ्याचशा ठिकाणी ते पाय पाणी विभागलं जातं. रामटेकडी भागामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल, वैदवाडी भागामध्ये आता पंतप्रधान आवास योजनेची घरं झाले, त्यामुळे तिथं ते पाणी खेचलं गेल्यामुळं ते पाणी कमी होतं. दुसरं, तुकाई टेकडीलाच आम्ही गजानन महाराज मंदिराच्या तिथे ट्वेंटी फोर बाय सेवनची दुसरी पाण्याची टाकी पंचेचाळीस लाख लिटरची पाण्याची टाकी बांधलेली आहे. त्याचं बी आता काम पूर्ण होत आले. ते त्या टा टाकीतून पाणी जर मिळालं तर जवळच्या जवळ पाणी मिळू शकतं आणि तो प्रश्न नक्कीच सुटू शकतो.
ड्रेनेजचा महत्त्वाचा प्रश्न आहे, अरुंद रस्ते आहेत,
नाही, पूर्वी जे गावठाण होतं आणि ह्यो हा परिसर आपण जर पाहिला असेल तर हा पूर्वीचा जुना आहे, त्यामुळं पहिली गल्लीबोळ तशीच आहे. ह्याला पर्यायी मार्ग ज- आपण बरेचसे केले आहेत. म्हणजे ताईंच्या माध्यमातून सुद्धा आपण दोन पर्यायी मार्ग काढले. आपण ग्लॅडिंग सेंटरच्या बाजूने जर विचार केला तर साठ फुटाचा आपण त्या ठिकाणी अ, रोडचं काम अ, रोडचं काम सुरू केलेलं आहे. दुसरं लोहिया उद्यानच्या तिथून आपण ऐंशी फुटाच्या रोडचं अ, शंभर फुटाच्या रोडचं काम सुरू केलं आहे. तो बायपास जसे दोन्ही रोड आपण अ, गावाच्या बा बाहेरून काढले, त्यामुळे भविष्य काळामध्ये नक्की ते प्रश्न सुटतील. ज्यावेळेला मी निवडून आलो, जर तुम्ही हडपसर गावामध्ये जर पाहिलं तर राजकीय आळीच्या तिथं एक पूल होता, त्याच्यामुळं सारखं ट्रॉफिक जाम व्हायचं. मी निवडून आल्यानंतर दुसरा त्या ठिकाणी पूल बांधला. आता बघा त्या ठिकाणी ट्रॉफिक कमी होती. पहिलं जर तुम्ही पाहिलं असेल तर रेल्वे गेटच्या तिथं रेल्वे गेट बंद झालं तर एक एक किलोमीटर लाईन राहायची. त्याला पर्यायी मार्ग म्हणून आम्ही त्या ठिकाणी दोन बोगदे केले, त्या बोगद्यातून ट्रॉफिक गेल्यामुळे आता तुम्हाला जाणवत असेल की पहिल्यापेक्षा ट्रॉफिक ही कमी प्रमाणात झालेली आहे.
तर आपण पाहिलं की हडपसर आणि सातववाडीचा प्रभागाचा विकास करण्यासाठी दोन जुने आणि नवीन दोन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. पाहूयात मतदार कोणाला कौल देत आहेत. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.